नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TET भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेट अशी आहे, शिक्षकांना नोकरी टिकून राहण्यासाठी TET देणे अनिवार्यच, राज्यांच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. निकाल. सेवेत कायम राहण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET देणे व उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिला. ही परीक्षा देणे बंधनकारक आहे का, असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र, तामिळनाडूसह काही राज्यांनी दाखल केलेल्या याचिकावर हा निर्णय देण्यात आला. तर काय झालं होतं? राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने NCTEने 2010मध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी किमान शैक्षणिक अर्हता ठरवली होती. त्यानंतर NCTEने TET परीक्षा सुरू केली. निवृत्त होण्यासाठी 5 वर्षे शिल्लक आहेत त्यांना दिलासा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता, न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज महिस यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की ज्या शिक्षकांना निवृत्त होण्यासाठी 5 वर्षे शिल्लक आहेत तेच फक्त परीक्षा न देता आपल्या सेवेत कालावधी पूर्ण करू शकतील. पण ज्यांना निवृत्त होण्यासाठी 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहेत त्यांनी TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. ज्यांना ही परीक्षा शक्य नसेल त्यांनी राजीनामा द्यावा किंवा सेवानिवृत्तीचे फायदे घेऊन सक्तीची निवृत्ती स्वीकारावी, असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तिसरा मुद्दा असा होता की अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थेतील शिक्षकांसाठी TET परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारचा अधिकार आहे का? यावर या शिक्षण संस्थांच्या हक्कांचा काही परिणाम होणार आहे का, याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. पदोन्नतीसाठीही TET उत्तीर्ण होणे आवश्यक. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की TET परीक्षा शिक्षक पदावर फक्त नियुक्तीच्याच वेळीच नाही तर सेवेत टिकून राहण्यासाठी व पदोन्नतीसाठीही आवश्यक आहे. न्यायालयाच्या या निकालामुळे आता TET परीक्षा न दिलेल्या व उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना या बाबीचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे, अन्यथा त्यांना त्यांची नोकरी गमवावी लागणार आहे. तर ही होती शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.